नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका मागील काही दिवसांपासून चर्चेत आहे. कारण मालिकेतून मुख्य नायिका असणारी अभिनेत्री तेजश्री प्रधान हिने अचानक या मालिकेतून एक्झिट घेतली. अभिनेत्री तेजस्वी प्रधानने अचानक या मालिकेतून एक्झिट घेतल्यानंतर या मालिकेच्या प्रेक्षकांना तर मोठा धक्काच बसला. आणि आता समोर आलेल्या माहितीनुसार प्रेमाची गोष्ट या मालिकेत सावनी ही भूमिका साकारणारी अभिनेत्री अपूर्वा नेमळेकर आणि तेजश्री प्रधान मध्ये काहीतरी वाद झाला असल्याची चर्चा आता सोशल मीडियावर सुरू झाली आहे. कारण अभिनेत्री अपूर्वा नेमळेकर आणि तेजश्री प्रधान या दोघींनी एकमेकांना सोशल मीडियावर अनफॉलो केलं आहे. तेजस्विनीने मालिका सोडताच अपूर्वाने तिला अनफॉलो केलं आहे, तर तेजस्विनी हिने अपूर्वाला सोशल मीडियावर अनफॉलो केलं आहे. त्यामुळे या दोघींमध्ये काहीतरी वाद झाला असल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. तसंच तेजस्विनीने ही मालिका सोडताना एक पोस्ट देखील शेअर केली होती. या पोस्टमध्ये तिने म्हटलं होतं, कधी कधी आपल्याला बाहेर पडण्याची आवश्यकता असते. तुमची कुवत जाणून घ्या आणि तुमच्या अस्तित्वाचा आदर करा, कारण तुमच्यासाठी असे कोणीही करणार नाही. त्यामुळे तेजस्वीच्या या पोस्टवरून लक्षात येते की ती या मालिकेच्या बाबतीत काहीशी नाराजी दर्शवताना दिसली. आपल्या कुवतीपेक्षा कुठेतरी कमी मिळत असेल तर बाजूला होणंच योग्य असं तिने या पोस्टद्वारे म्हटलं होतं. आणि त्यानंतर आता प्रेमाची गोष्ट मालिकेतील सावनी साकारणारी अभिनेत्री अपूर्वा नेमळेकर हिने तेजस्विनीला अनफॉलो केलं तर ते तर तेजस्विनी हिने देखील तिला अनफॉलो केलं आहे. त्यामुळे या दोघींमध्ये नेमकं काय झालं असा प्रश्न त्यांच्या चाहत्यांना पडला आहे. तर तुमची आता या संपूर्ण प्रकरणावर काय प्रतिक्रिया आहे कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.